चला, बर्थडे सेलिब्रेशन छान झालं आणि सगळ्या भाऊला पण आवडलं सगळ्यांचं गिफ्ट वगैरे. एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता साडेपाच वाजले, व्हिडिओची स्टार्टिंग आत्ता करते. तर चला, आता आज आहे आठ ऑक्टोबर, सौरभ भाऊचा बर्थडे. तर आता मी चालली आहे तिकडे. तर चला बघूया बर्थडे सेलिब्रेशन कसं होतं, सौरभ भाऊला काय गिफ्ट भेटतात, सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते.
या पिल्लां
तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
या पिल्लांचे श्वास ते दरच्या मांस असे खाजवते.
<laughs> नको, हा असं खाजवतात म्हणून ना, हातामध्ये घालण्यासाठी ना. सगळ्या ताईंना हाय कर ना तू.
हाय मित्रांनो, तुमच्या सोबत खाये.
<laughs> ओके, क्लायमेट पण खूप छान झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि मिस्टर आणि ना म्हणजे माझे ते सुरतला गेलो होतो आम्ही मागे तेव्हा तिथे ना, तर माझे मामा सासरे राहतात, तर त्यांचा मुलगा पण आलेला आहे. त्यांना त्र्यंबकेश्वरला जायचं होतं दर्शनासाठी, तर दोघे जण गेलेले आहे सकाळीच आणि आता मी जातीये. तर चला बाय. चला तर आता मी आली होती आणि त्यानंतर आहे ना जरा वेळ आमच्या गप्पा झाल्या आणि चहा वगैरे पण झाला. त्यानंतर साक्षी बहिणींचे मम्मी पप्पा केक घेऊन आले होते. मग आता पुन्हा आमचं बर्थडे सेलिब्रेशन, तर त्यांचं मिडनाईट रात्रीही केक कटिंग झालेलं होतं. आताही आता आहे ना स म्हणजे सहा साडेसहा वाजले असेल, तर ते आलेले होते केक घेऊन. मग आता आहे ना मम्मीने पहिले औक्षण करून घेतलं आणि आपली सगळ्यांची लाडूबाई पण बसलेली आहे मामा शेजारी. मग सईलाही सगळ्यांनी गंध लावला, सईचंही औक्षण केलं आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी सौरभ भाऊला ओवाळून घेतलं. त्यानंतर छान मस्त डेकोरेशन पण केलेले आहे. नंतरचं केक कटिंग वगैरे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच भेटणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. या आहे बहिणींच्या मम्मी. तर मावशी पण आलेली होती, लोणारवाडीची मावशी, तर ती आलेली होती. मग ती म्हणजे सेलिब्रेशनच्या वेळेसच आली, तर ती तिनेही औक्षण केलं. तर माझ्या खालच्या सगळ्या काही बहिणी, आजी, त्या सगळ्या काही आमच्या सगळ्यांचं फोटोशूट झालं. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा सगळ्यांनी आमचे मेकअप वगैरे केले. त्यानंतर पुन्हा थोडंसं डेकोरेशन केलेले. केक पण खूप छान होता. आणि वहिनीने काय गिफ्ट घेतलं, आम्ही काय गिफ्ट घेतलं सौरभ भाऊला, सगळे व्हिडिओ मध्ये तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हे बघा, सई सगळ्या मस्त बसलेली आहे, तिलाही ओवाळायचं असतं आणि केक कापायला तयार आहे हातात चाकू घेऊन. कधी सगळ्यांचं ओवाळून होतं आणि कधी केक कट करणार आणि कधी खाणार असं तिला वाटत होतं. तिला म्हटले थांब थोडे वेळ, आपल्याला केकच खायचा आहे. हे बघा सगळे इथे बसलेले होते आणि आता मावशी ओवाळून घेईल. तर चला बघत राहा व्हिडिओ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saurabh भाऊ.
सई म्हणा.
हॅपी बर्थडे सई. तिला माहिती कोणाचा बर्थडे आहे आज?
ए तिला केक, ए मामा, मामाला केक
मामाला खाऊ घाल ना. हा
सई मामाला नाही, मामाला आवडत नाही ना.
झाला म्हणा.
द्या फोटो काढू का?
बाई, सगळ्या याच्यावर फोटो आहे आता, नंतरच काहीच नाही करायचं अजून.
तरी थोडं वेळ काय हा का नंतर आहे का?
परत केक कटिंग.
थांबा सई मध्ये राय सई वाटलं.
कुठे गेली सईचा?
सईचा झाला बर्थडे आता.
सगळ्यांसाठी नाश्ता आणलेला होता, मस्त समोसा, ढोकळा, केक आणि चटणी. तर सगळ्यांचे नाश्ते वगैरे झाले. बघा ही सई मस्त अशी केकवर तुटून पडलेली आहे खाण्यासाठी. आणि इकडे मम्मी त्यांना सगळ्यांना आम्ही समोसे, ढोकळा वगैरे दिला आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आता दिवाळीचं फराळ पाणी वगैरे, घरातलं आवरणं सावरणं, सगळे एकत्र आले का हेच गप्पा होतात. कधी आवरायचं, कधी फराळ करायचं, अशाच आमच्या गप्पा चालूच होत्या. आणि त्यानंतर आज होती आठ तारीख आणि आठ तारखेला असते मम्मी त्यांची आरती भगवती मातेच्या मंदिरामध्ये. आणि मग आज आता आरती होती, मग सगळे काही मंदिरामध्ये आम्ही आरतीसाठी आलो. आणि आता मम्मी पहिले देवी आईला वेणी घातली, हार घातली आणि पेढ्यांचा प्रसादही आणलेला होता. आणि सगळ्या बायका आरतीसाठी पण आल्या होत्या. आरती झाल्यानंतर पुन्हा सेलिब्रेशन केलं.
भगवती माता की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जडते मा कंठी शोभे मा मुक्ता फळाची. जय देवी जय जय. संकटी पावावे शावे वंदना. जय देव.
जेवढा पण म्हणजे आमचा गट आहे ना, म्हणजे आपली भेशीचा, तरच तेवढ्यांना जमल तेवढ्या महिला येतात. पण आता येतात सगळे काही महिला आरतीसाठी. आणि बघा चिल्ली चिल्लर पार्टींची किती गर्दी झाली प्रसाद घेण्यासाठी. आणि इकडे ना दीदी सगळ्यांना प्रसाद वाटत होती. आरती वगैरे छान झाली. आणि त्यानंतर मग आम्ही पण सगळे काही रेडी झालो. आणि नंतर मिस्टर पण आले होते. त्र्यंबकेश्वरचं दर्शन छान झालं, जास्त वेळ लागला नाही, म्हणजे एवढी गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शनही व्यवस्थित झालं. आणि त्यानंतर ते आले होते, मग आम्ही दोघं केक घेण्यासाठी पण गेलो होतो.
मी म्हणतात.
Thank you, thank you.
परत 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 सही, परत एकदा.
ए.
परत एकदा
अभिवादन.
धन्यवाद. ए, तुझा बर्थडे का माझा आहे?
आज सौरभ भाऊचा बर्थडे आहे.
केक कट तू केलाय.
सौरभ भाऊ, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर्वांचे.
नाना.
<laughs> तुला खूप कमेंट येणार आहे आता.
हम्म, त्याच्यामुळे आधीच
<laughs> साई, कोणाचा Birthday आहे ग?
thank you so much.
असं सही, असं असं सही.
कोणाचं आहे?
कोणाचं आहे सांग.
तू सौरभ मामाला काय गिफ्ट आणलं?
काय बाहुली?
बावडी.
भाऊली.
तुझं नाही, माझं गिफ्ट म्हंटल मी.
तू मामासाठी भाऊली आणली.
माझं काय गिफ्ट आहे? कुठे आहे, कुठे आहे?
तुला ना फोटो काढायचा.
हा, कुठे आहे फोटो?
फोटो काढायचं कसं काय?
कसला?
वहिनींनी काय गिफ्ट दिले तुला?
ब्रेसलेट.
सगळ्यात भारी आहे तिचंच गिफ्ट.
हा, हे वहिनींचं गिफ्ट आहे. मस्त असं त्यांनी ब्रेसलेट केलेलं आहे. त्याला आवडतं ना? छान आहे ना डिझाईन?
हम्म, छान आहे.
हम्म, मस्त आहे डिझाईन. सई, मामीने पाय मामाला काय केलं. तू काय भाऊली म्हणती?
पाहिलं का तू? तू काहीच नाही घेतलंय मला.
मामीचं गिफ्ट पाय किती भारी आहे. हा,
तू का का हा?
छान आहे, छान आहे गिफ्ट. शर्ट पण आहे हे त्यांनी घातलेलं, वहिनींकडूनच येणार आहे.
हो.
मग असं सांग ना, फक्त ब्रेसलेट सांगितलं.
काय सांगितलं? खूप काय काय दिलंय.
हा का? खूप काही काही का अजून आहे का?
हा, अजून आहे. का ग? बोल ना. मग
मिस्टर पण आले आज. मिस्टर त्र्यंबकेश्वरला गेले ते दर्शनाला मला सोडून. कसं झालं दर्शन?
चांगलं झालं दर्शन.
तुम्ही कावल्यावानी दिसते कावल्यावानी.
त्यानंतर आम्ही आलो होतो जेवण जेवण करण्यासाठी संस्कृती हॉटेलमध्ये. तर बाहेर म्हटलं पहिले जेवण वगैरे करू आणि त्यानंतरच मग सेलिब्रेशन करू, कारण मग नंतर म्हणजे जेवणासाठी वेळ होऊन जातो. मग तरी पण ना आठ साडेआठ पावणे नऊ वाजले होते. तर मग आम्ही इकडेच हॉटेलमध्ये आलो जेवणासाठी. पहिले खाकरा मागवला आणि मस्त मसाले पापडही मागवला होता. आणि ही बघा सईबाई मामीपाशीच बसलेली आहे आणि ऑर्डर येईपर्यंत आमच्या पुन्हा गप्पा चालूच झाल्या. आणि आता न्यू स्टॉक पण येणार आहे साड्यांचा, तर तोही व्हिडिओ लवकरच येईल. खूप छान मस्त डिझायनर साड्या आणलेल्या आहे आणि न्यू ट्रेंडिंग साड्या आहे. तर उद्या उद्या व्हिडिओ येईल, तर उद्याही उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना केलं, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप छान छान मस्त व्हिडिओ येणार आहे. आणि साड्या तर खूपच छान आलेल्या आहे आता न्यू स्टॉक, तर लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. आपले शॉर्ट पण येतील, शॉर्ट पण जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आमची ऑर्डर पण आली होती, तर आता आमचे सगळे जेवण करायला बसलो आम्ही. आणि त्यानंतर आम्ही इथे थोडा वेळ ब झोके वगैरे खेळत बसलो, कारण छान वाटत होतं मस्त असं थंड, म्हणजे एकदम असं थंड वाटत होतं बाहेर, असं गार वारं सुटलेला होता.
मग आम्ही इथे सगळे काही बसलेलो होतो, जरा वेळ आम्ही इथे थोडंसं खेळलो, फोटोशूट केलं आणि त्यानंतर मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर पहिले आम्ही थोडंसं डेकोरेशन केलं. तर असे ना याच्यावरती ना मस्त फुलांच्या पाकळ्या टाकल्या आणि इकडे ना ग्रे आणि ब्ल्यू कलरमध्ये बलून आणलेले होते, थोडेसे लावून घेतले. तर त्यांनाही म्हणत होतो, म्हटले फोटो खूप छान येतात डेकोरेशन केल्यानंतर. तर मग आम्ही ना मस्त असे ना बलून लावून घेतले. तिथे काही जास्त करता येत नाही, तिथे मस्त राधाकृष्णांचीच खूप छान मस्त अशी मूर्ती आहे. तर फक्त साईडनं लावून घेतले आम्ही आणि हॅपी बर्थडेचं नाव लावलं. आणि हा त्याच्या दाजींनी आणलेला त्याच्यासाठी केक, बर्थडे केक, पण मी केकवर बेस्ट ब्रदरच लिहिलेलं होतं. आणि हे बघा मस्त असे काजू कतलीचा केक सांगितला होता, त्याला आहे ना काजू कतली जास्त आवडते, त्यामुळे म्हटले चला ह्या वेळेस आपण काजू कतलीचं सांगूया. दरवेळेस आहे ना म्हणजे त्या आम्ही चॉकलेट ट्रफल वगैरे पायनॅपल रसमलाई सगळे काही टेस्ट केलेले होते. आता राहिला होता तो फक्त काजू कतली केक. तर म्हटले ह्यावेळेस आपण काजू कतली केक सांगूया. तर दरवेळेस मी ना त्या ताईंकडेच देते, लीना लो लीना लोंढे म्हणून लोंढे गल्लीमध्ये राहतात त्या. तर खूप छान मस्त केक बनवतात आणि मला जसे हवे असतात ना तसेच ते देतात. आणि हा केकही मला खूप आवडला, खूप छान टेस्ट पण होती. आणि हे बघा केक किती सुंदर वाटतोय ना, आणि सगळ्यांनाच आवडला, त्याला पण आवडला. आणि आमचं हे असं छोटंसं डेकोरेशन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि केकची डिझाईन, केक कसा वाटला तेही सांगा. टेस्ट खरंच काजू कतलीच्या केकची टेस्ट खूप छान आहे आणि मस्त आहे. तर चला आता आमचं बर्थडे सेलिब्रेशन सुरू होणार. तर मावशींना पण बोलवलेलं होतं, पण मावशीं त्यांच्या ऑर्डरी आपले म्हणजे चालू आहे लाडू वगैरे त्यांच्या, तर म्हणजे दिवसभर खूप काम असतं त्यामुळे ती झोपली होती. तर ती थकली होती त्यामुळे ती झोपली, मग ती काही आली नाही. राहुल आलेला होता आणि यश पण आलेला होता. मामाही पिक्चर बघण्यासाठी गेला होता, त्यांनाही कॉल केलेला होता. आणि अर्चना मामी पण चकल्यांच्या ऑर्डर सुरू झाल्या. तर दिवसभर कामात सगळे काही व्यस्त असतात, त्यामुळे सगळे लवकर झोपले होते कारण सगळे थकतात. पप्पांचाही व्हिडिओ कॉल आलेला होता. आता आम्ही सेलिब्रेशनला सुरुवात करू. हे बघा आपली लाडूबाई मस्त मध्ये बसलेली आहे. तर पहिले ना सौरभ भाऊचं औक्षण केलेलं होतं, मग आता फक्त ना केक कटिंग करून घेतो. तर चला तुम्ही पण या व्हिडिओ मार्फत birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saurabh Bhau, happy birthday to you.
चला तर आहे ना केकवरती थोडीशी चमकी उडालीच होती, म्हणजे आम्ही खूप प्रयत्न केला पण ती जातेच थोडीफार. आणि मग ती नंतर काढून घेतली आम्ही. आणि मग सगळ्यांचं आमचं पुन्हा फोटोशूट सुरू झालं. काही सेलिब्रेशन म्हटलं की आपण फोटो काढतोच, ह्याचं आठवणी आपण जपून ठेवतो. तर हे बघा, तर त्याला काजू कतली वगैरे खाऊ घातली आणि नंतर आम्ही फोटोशूट केलं.
मग सौरभ भाऊने सगळ्यांसाठी आईस्क्रीम मागवलं होतं. मिस्टरांना ड्युटी होती, मिस्टर घरी गेले आणि मग आम्ही सगळ्यांनी आमची सगळ्यांची आईस्क्रीम पार्टी झाली. आणि त्यानंतर पुन्हा गप्पा सुरू झाल्या आमच्या सगळ्यांच्या. तर हे बघा, आता राहुल आणि ते पण होते आणि आजी ते पण होते. तर काही केक खात होते, काही आईस्क्रीम खात. मामासाठी गिफ्ट आणलंय.
काय आणलंय? ओ बापरे, माझ्यासाठी आहे का? काय आहे त्याच्यामध्ये?
काहीच नाही.
काय रिकाम आहे?
नाही, तू करून पाय आधी.
मग काय? ओ बापरे, शर्ट आहे तू आणला मला?
टाळ्या.
ओ बापरे,
सई कडून ये का तुला.
सईकडून आहे काय?
हा, सईचं गिफ्ट ठेवलं सई.
छान आहे, छान आहे, मस्त आहे. ए सई,
करते ना बाई.
ए ए मामाला आवडलं बघ गिफ्ट.
छान आहे बघ सई.
मग आमच्या सईचं सगळ्यांपेक्षा भारी आहे ना, एक नंबर आहे ना.
सौरभ भाऊ, कसं वाटलं गिफ्ट सईचं?
छान होतं, छान.
टाकून देऊ का तुला असं? सोडू का असं?
लाईक करा, कमेंट मध्ये नक्की सांगा सईने दिलेलं गिफ्ट कसं वाटलं.
असं असं सोडू का?
ओके, चला, बर्थडे सेलिब्रेशन छान झालं आणि सगळ्या भाऊला पण आवडलं सगळ्यांचं गिफ्ट वगैरे.
हो, छान आहे सर्वांचे.
हम्म. आणि आता इथेच आजचे व्हिडिओ चेंज करतो. व्हिडिओ चेंज करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.